नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजही आपण सोपी, सुंदर आणि झटपट होणारी तसेच कमी कलर वापरलेली रांगोळी पाहणार आहोत. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलवर प्रथमच असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आजची ही रांगोळी अगदी सोपी, सुंदर आणि पटकन होणारी आहे, काहीसुद्धा अवघड नाही. यात जास्त डोकं लावायची सुद्धा गरज नाही. तर काही रेषा आणि टिंबांच्या मदतीने ही रांगोळी तयार काढलेली आहे. तर ही नवरात्री विशेष तुम्ही दारासमोरसुद्धा रांगोळी काढू शकता. तर पहा तुम्ही, यामध्ये मी साधासा असा त्रिकोण हे चौकोन काढून घेतलेला आहे आणि त्याला काही रेषा जोडून मध्ये दोन पावले काढून घेतलेली आहे. तर एवढीशीच ही रांगोळीसुद्धा किती सुंदर वाटत आहे. तर याला आपण काय करणार आहोत, आणखीन आकर्षक दिसण्यासाठी ह्याच्यावरती एक वरती आणखीन एक त्रिकोण काढून घेतलेला आहे आणि हे अशा प्रकारे त्रिकोण काढून त्या त्रिकोणवरती आपण कमळाचं फुल असतं त्याप्रमाणे पाकळ्या काढून कमळ आकार तयार करून घेणार आहोत. पहा बरं, यामध्ये काही अवघड असं तुम्हाला वाटतंय का? काही नाही, साधं सहज आपण ही रांगोळी काढू शकतो. तर दररोज आपले हे व्हिडिओ, रांगोळींचे व्हिडिओ 1:55ला अपलोड होत असतात. तर थोडंसं पुढे मागेही कधी होईल, परंतु टाईम आपला ठरलेला आहे. तर या वेळेला तुम्ही जरूर आपल्या चॅनलला भेट द्या. जरी तुम्हाला नोटिफिकेशन नसेल मिळाली तरी तुम्ही चॅनलला जाऊन चेक करत राहा किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रांगोळीचे व्हिडिओ पाहत जा आणि रोज नवनवीन रांगोळ्या काढायला, रोज नवनवीन रांगोळ्या शिकल्याने तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल आणि दारासमोरची रांगोळी किंवा देवघरासमोरची रांगोळी पाहून आपलं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटेल. तसंच आपल्या घरातील व्यक्तींचं, मुलांचं मनाला जरासं प्रसन्नता वाटेल. तर ही रांगोळी तुम्ही देवासमोर, तुळशीपुढे किंवा दारात, अंगणात कुठेही काढू शकता. तर दररोज नवनवीन आणि सोप्या तसेच सकाळच्या गडबडीत पटकन होणाऱ्या अशा छोट्या छोट्या रांगोळ्या आपल्या व्हिडिओवरती भरपूर आहेत. तर त्या पाहण्यासाठी तुम्ही माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एकदा ह्या चॅनलवर व्हिजिट व्हिडिओला भेट द्या. तिथे तुम्हाला सर्वच छान छान रांगोळ्या पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने आपली रांगोळी काढून झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही ही रांगोळी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रांगोळ्यांसाठी पुढील भागात भेटूया. तोपर्यंत रांगोळी ट्राय करत राहा आणि आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय बाय.